खासदार कोण? प्रतीक्षा चार जुन ची. लोकसभा निवडणुकीसाठी आज सव्वीस एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यात मतदान पार पडत असून जिल्हा प्रशासनाकडून दोन हजार दोनशे नव्वद मतदान केंद्र उभारण्यात आले असून अकरा हजार चारशे पन्नास कर्मचाऱ्यांचा ताफा मतदान केंद्रावर तैनात करण्यात आला आहे. आज सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी जिल्हा अधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन भेटी दिल्या. या लोकसभेत महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुतीच्या दिग्गज नेत्यांच्या सभा झाल्या, तर महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील सभा घेतली होती. तर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील परभणी लोकसभेचे उमेदवार पंजाब डख यांच्या विजयासाठी सभा घेतली होती. याचबरोबर दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात एकूण चौतीस उमेदवार उभे असून बहुजन समाज पक्षाच्या वतीने आलमगीर खान, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राजन क्षीरसागर, तर अपक्ष उमेदवार म्हणून समीर दुधगावकर, गणपत भिसे, सुभाष जावळे पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किशोर ढगे यांच्यासह अन्य उमेदवारांनी येणाऱ्या लोकसभेत खासदारकीचा दावा करत निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. मात्र येणाऱ्या चार जूनला कोणाच्या अंगावर गुलाल पडतो आणि नेमका विजय कोणाचा होतो हे तरी सध्या मतदान पेटीत रहस्य बंद आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla या आमच्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.